Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खानापूर मतदारसंघाला विरोधकच मिळेना. काँग्रेसच्या जितेश कदमांनी केले हात वर, महायुतीच्या नेत्यांमध्येच टक्कर. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, विटा. सर्वाधिक सोने तारण कर्ज देणारी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील पहिलीच मल्टीस्टेट संस्था. प्रति तोळा 55,000 रुपये त्वरित कर्ज. आता गुंतवणुकीसाठी दिवसांची मर्यादा नाही. अनफिक्स्ड डिपॉझिटसाठी 9.5% व्याजदर. तसेच खास महिलांसाठी उन्नती महिला बचत खाते योजना. आजच आपले उन्नती बचत खाते सुरू करा आणि मिळवा रुपये 1 लाख रुपयांचा विमा अगदी मोफत. मुख्य कार्यालय शिवप्रताप गोल्ड टॉवर, सराफकट्टा, विटा. विधानसभा निवडणुकीचे पडघम खानापूर आटपाडी मतदारसंघात वाजू लागले. या ठिकाणी सक्षम विरोधकच मिळेना अशी स्थिती झाली. एकीकडे महायुतीमधील नेत्यांमध्ये जोरदार रस्सीखेच व टक्कर सुरू असताना दुसरीकडे महाविकास आघाडीमधील काँग्रेस पक्षाच्या जितेश कदम यांनी मात्र आपल्या उमेदवारीवर हात वर केलाय. सांगली लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीची रंगतदार तालीम हे खानापूर आटपाडी मतदारसंघात रंगली आहे. या ठिकाणी असणाऱ्या महायुतीच्याच इच्छुक नेत्यांनी आमदारकीचा शड्डू ठोकत एकमेकांच्या विरोधातच दंड थोपटलेत. स्वर्गीय आमदार अनिल बाबर यांचं निधन झाल्यानंतर त्यांची जबाबदारी त्यांचे सुपुत्र सुहास बाबर यांच्यावर आली. दुसरीकडं अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून वैभव पाटील यांनी रान उठवत आमदारकीसाठी शड्डू ठोकलाय. तर आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर हेही या मतदारसंघातून तयारीला लागले. एकूणच खानापूर आटपाडी मतदारसंघात महायुतीमधील सुहास बाबर, वैभव पाटील व पडळकर यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. ही परिस्थिती असताना खानापूर तालुका काँग्रेस कमिटीत झालेल्या बैठकीत काँग्रेसचे युवा नेते डॉक्टर जितेश कदम यांच्या उमेदवारीचा ठराव करण्यात आला. हा मतदारसंघ काँग्रेस विचारांचा असल्याचं सांगत कार्यकर्त्यांनी उमेदवारीवर दावा केला. मात्र याबाबत डॉक्टर जितेश कदम यांनी काहीच माहिती नसल्याचं माध्यमांना सांगितलंय. त्यांनी यावर आत्ताच प्रतिक्रिया व्यक्त करणं हे योग्य होणार नाही. मुळात काय ठराव केलाय हेच आपल्याला माहिती नाही. मी उमेदवारी करावी अशी कार्यकर्त्यांची भावना आहे, परंतु आपली याबाबत अद्याप कुटुंबात चर्चा झालेली नाही. कदम कुटुंबात चर्चा झाल्यानंतर निर्णय होत असतात. माहिती घेतल्याशिवाय काही बोलणं योग्य नाही. मी माहिती घेतल्यानंतर यावर लवकरच भूमिका स्पष्ट करेन, असं जितेश कदम यांनी म्हणून हात वर केलेत. आता त्यांनी या उमेदवारीसाठी खरंच हात वर केलाय की पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर ते पळवाट काढतायत, हे येणाऱ्या काळात लवकरच स्पष्ट होणार आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.